बासष्ट एम एल डी सांडपाणी इंद्रायणी नदीत सोडल्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने सांगितले. सहा नागरी संस्था आणि देहू कॅन्टोन्मेंट बोर्डाने एकूण बासष्ट पॉईंट पासष्ट एम एल डी प्रक्रिया न केलेले घरगुती सांडपाणी इंद्रायणी नदीत सोडल्याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिली. नदीतील विषारी फेसावरील याचिकेच्या सुनावणी दरम्यान राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाच्या पश्चिम खंडपीठाला अठ्ठावीस मे रोजी ही माहिती देण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने हजर झालेल्या वकिलांनी सांगितले की त्यांनी या प्रकरणात अहवाल दाखल केला आहे. इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाचे मुख्य कारण प्रक्रिया न केलेले सांडपाणी नदीत सोडण्यात आल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. या अहवालात प्रदूषणासाठी जबाबदार असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांबाबतचा तपशील आणि नदीत सोडल्या जाणाऱ्या प्रक्रिया न केलेल्या सांडपाण्याचे प्रमाण देखील देण्यात आले आहे. यामध्ये सर्वाधिक बत्तीस पॉईंट अडुसष्ट एम एल डी सोडणारी पिंपरी चिंचवड महापालिका, शून्य पॉईंट सदोतीस एम एल डी सोडणारे देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्ड, चार पॉईंट पाच एम एल डी सोडणारी लोणावळा नगर परिषद, तीन एम एल डी सोडणारी वडगाव नगर पंचायत, एकोणीस पॉईंट दोन एम एल डी सोडणारी तळेगाव दाभाडे नगर परिषद, शून्य पॉईंट तीन एम एल डी देहू नगर पंचायत आणि दोन पॉईंट सहा एम एल डी सोडणारी आळंदी नगर परिषद आहे. इंद्रायणी नदीतील प्रदूषणाची कारणे आणि त्यावर उपाययोजना करण्याच्या सूचनाही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालात देण्यात आल्या आहेत. त्यावर खंडपीठाने P C M C, P M R D A आणि जिल्हाधिकाऱ्यांना चार आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व सात संस्थांकडून एकशे अडुसष्ट पॉईंट दोन एम एल डी सांडपाणी तयार करण्यात आले. त्यापैकी सदुसष्ट पॉईंट तीन एम एल डी प्रक्रिया न करता राहिल्याचे अहवालात दिले आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने या संदर्भात पिंपरी चिंचवड महापालिकेला काही अंतरिम निर्देशही जारी केले आहेत. पुढील सुनावणी तीन सप्टेंबर रोजी होणार असल्याचे न्यायमूर्ती दिनेश कुमार सिंग आणि तज्ज्ञ सदस्य विजय कुलकर्णी यांच्या खंडपीठाने सांगितले. याच सुनावणीसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने इंद्रायणीच्या ज्या ठिकाणी फोमच्या घटना घडल्या त्या ठिकाणी निरीक्षण केले होते. इंद्रायणीवरील विविध ठिकाणचे निरीक्षण आणि फोमच्या घटनेदरम्यान गोळा केलेल्या पाण्याच्या नमुन्यासाठीच्या प्राप्त झालेल्या विश्लेषण अहवालानुसार विविध ठिकाणी नदीच्या पाण्यात डिटर्जंट पॅरामीटरचे प्रमाण खूप जास्त होते. प्रधान खंडपीठाने या मुद्द्यावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कृतींचा तपशील मागवला होता, जो या सुनावणी दरम्यान सादर करण्यात आला.